कोकण रेल्वे मार्गावरील राजापूर रोड स्थानकावर आता प्रवाशांसाठी लिफ्टची सुविधा उपलब्ध होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पंचक्रोशी ग्रामविकास समिती या सुविधेसाठी सातत्यानं मागणी करत होती. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांग आणि आजारी प्रवाशांना स्थानकावर ये जा करताना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. प्रवाशांची ही महत्त्वाची गरज ओळखून रेल्वे प्रशासनानं लिफ्टसाठी 60 लाख रुपयांची निविदा अखेर जाहीर केली आहे.
नमस्कार.
प्रशासकीय समिती प्रमुख आदिनाथ कपाळे यांनी या निर्णयाची माहिती दिली.
आपल्या कोकण रेल्वेवरील अत्यंत महत्त्वाचं रेल्वे स्थानक म्हणजे आमचं राजापूर रोड रेल्वे. नमस्कार. आपल्या कोकण रेल्वेवरील अत्यंत महत्त्वाचं रेल्वे स्थानक म्हणजे आमचं राजापूर रोड रेल्वे स्थानक, अत्यंत गर्दीचं ठिकाण. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमच्या पंचक्रोशी ग्रामविकास समितीच्या माध्यमातून गेले अनेक दिवस आम्ही एक महत्त्वाची मागणी करत आहे, ती म्हणजे या ठिकाणी एक आम्हाला लिफ्ट, प्रवासी लिफ्टची सोयी सुविधा झाली पाहिजे. ही अनेक दिवसाची आमची मागणी होती आणि आज तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद वाटतो आहे की आपल्या पंचक्रोशी ग्रामविकास समितीच्या माध्यमातून आणि सातत्यपूर्ण केलेल्या आम्ही पाठपुरावाला आज यश आलेलं आहे आणि राजापूर रोड रेल्वे स्थानकावर प्रवासी लिफ्ट आज मंजूर झालेली आहे. तिची 60 लाखाची निविदा देखील काल न्यूजपेपरमध्ये आलेली आहे. खऱ्या अर्थानं हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय झाला आहे, कारण या ठिकाणी वर्दळ खूप असते. पुन्हा या ठिकाणी तुम्हाला महिलांसाठी असेल, दिव्यांगांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, वर जा ये जा करण्यासाठी अत्यंत त्रासदायक हा विषय होता. तर आज लिफ्ट झाली कारणाने वर खाली करायला अत्यंत सुलभ होणार आहे. त्यामुळे या गोष्टीचं मी स्वागत करत आहे आणि आमच्या कोकण रेल्वेचे देखील आभार मानत आहे. आणि या ठिकाणी या कामासाठी ज्या ज्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली, पंचक्रोशी ग्रामविकास समितीचे मी देखील आभार मानतोय. धन्यवाद.